थोड़ा ऊपर करो सचिन भाई के फेस. हाँ, बस.
गणपती बाप्पा.
एक मिनिट, एक मिनिट, हा, एक मिनिट. सर, भेजा नहीं वो बंदा आपका.
ठाणे शहर जिल्ह्यात सरचिटणीस, युवा मोर्चाचे सरचिटणीस, आमचे मित्र सहकारी अ, सतीश मनोहर केळशीकर आज यांचा वाढदिवस आहे. यांच्या वाढदिवसानिमित्त त्याने अ, गेल्या आठवड्याभरापासून अ, रक्तदान शिबिर असेल, अनाथ आश्रमामध्ये ब्लँकेट वाटप असेल किंवा दिव्यांगांना क- राशन किट वाटप असेल, आज अ, रक्तदान शिबिर आणि काल आधार कार्ड शिबिर, असं प्रत्येक अ, पूर्ण हप्त्यात त्यांनी या लोकहिताच्या कामांचं आयोजन केलं होतं. त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक अभिनंदन करेन आणि आज त्याच्या वाढदिवसानिमित्त मी आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करेन की त्यांना निरोगी उदंड आयुष्य लाभू दे आणि आमच्या पक्षाचं जे धोरण आहे, प्रथम राष्ट्र नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः, तर या पक्षाची या अ, धोरणाची अंमलबजावणी करताना, या ब्रीदवाक्याची अंमलबजावणी करताना सतीश केळशीकर दिव्यामध्ये दिसत आहेत. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.